नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Typing Coaching Classes या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत असून आज आपण मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेसंदर्भातील नवीन अपडेट बघणार आहोत, ज्याच्यामध्ये धाराशिव येथे जिल्हाधिकारी कार्यालयावर तेथील विद्यार्थी प्रशिक्षणार्थींनी भव्य मूक मोर्चा काढला होता. त्यातील काही दृश्य आपण बघत आहोत, ज्याच्यामध्ये मूक मोर्चाची रॅली काढण्यात आली. सर्व विद्यार्थी तिथे उपस्थित होते. ती रॅली जिल्हाधिकारी कार्यालयावर गेल्यानंतर तिथे निवेदन देण्यात आले. त्यातील पुढील प्रक्रियेमध्ये विद्यार्थ्यांच्याकडून काहीतरी सकारात्मक निर्णय शासनाकडून यावा याच्यासाठी प्रत्येक जिल्ह्यातून प्रत्येक प्रशिक्षणार्थी तेथील वरिष्ठ लोकांच्या मदतीने प्रयत्न करत आहेत, जेणेकरून कार्यमुक्त झालेल्या विद्यार्थ्यांना पुढील काही कालावधीचा वाढवून मिळून पुढील कालावधी वाढल्यानंतर काही ठिकाणी त्यांना कायमस्वरूपी नोकरी मिळावी यासाठी प्रयत्नशील आहेत. तरी या लढ्याला यश मिळेल अशी अपेक्षा सर्व विद्यार्थ्यांना असून नवीन अपडेटमध्ये याबद्दलची सविस्तर माहिती आपण अजून बघतच राहू, जेणेकरून विद्यार्थी हितासंदर्भातील काहीतरी निर्णय लवकरच होईल.